पु रस्त्यावर पोराचं पाणी येण्याची पूर्ण भीती आहे आणि तो पाणी आमच्या गावामध्ये सुद्धा जाऊ शकतो आम्हाला ग्रामस्थांना नोकरीचं संधी नाही आहे आम्हाला ह्या लोकांनी कुठला प्रोजेक्ट आहे काय आहे हे सांगितलं नाही आहे आम्ही म्हणत नाही का ना आम्हाला शंभर टक्के नोकऱ्या द्यावा आम्हाला तुम्ही तीस ते पंचवीस टक्के तरी नोकऱ्या द्या आता जो हा इथं नवीन प्रोजेक्ट आलेला आहे ह्याच्या ह्याच्या लगत माझी शेती आहे आणि माझ्या शेतीचा प्रोजेक्ट मुलं नुकसान होणार आहे आणि या नुकसान सुद्धा आता आमचा जो येण्या जाण्याचा मार्ग आहे पूल आहे यांनी जो आपला हे क भिंत बांधलेली आहे ते पूर्ण नदीमध्ये बांधलेली आहे आणि या नदीमध्ये भिंत बांधल्यामुळे या पुराचा पाणी आहे तर आमच्या पुलावरून जायला आणि आमच्या लोकांना येण्या जाण्यासाठी जो मार्ग आहे तो बंद होणार आहे आणि याच्या हे आम्ही वारंवार तक्रार करू कर तक्रार करूनसुद्धा हे प्रशासनाने यांना काय हे केलेलं नाही आहे आणि त्यामुळं आमचं हे जो मार्ग आहे तो बंद रा राहिल्यामुळे आमचं सगळं नुकसान होणार आहे तसेच आमची शेताची जी वाट आहे ती वाट या प्रोजेक्टमुळं बंद झालेली आहे ती तात्काळ त्यांनी आम्हाला खुली करून द्यावी असा आमचा एक हे मार्ग आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी का जो पाण्याचा जो आमचा गुरांचा पाण्याचा जो हे आहे पा पाठीमागे जो डोवा आहे त्या डोळ्यामध्ये तो पूर्ण बांधकाम देऊन केला तो डोवा पूर्ण ब बंद करून टाकलेला आहे आणि आता जो आम्ही याच्या इथं बाईट घेण्यासाठी जे आलो होतो इथे एवढं मोठं चिखल झालेलं चिखलावरून आमचे दोघं सहकार पडले खाली आणि याचा जर निर्णय त्यांनी त्वरित तो करावा असं आमची एक प्रशासनाकडे मागणी आहे आमच्या गावालगत आणि आमच्या शेतीच्या लगत एक नवीन कंपनी नवीन प्रोजेक्ट तयार झालेला आहे तरी ह्या प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये आला त्याबद्दल आम्ही त्याचा आभारी आहोत आम्ही त्याचं स्वागतच करत आहोत परंतु या प्रोजेक्टमुळे आम्हाला ग्रामस्थांना नोकरीचं संधी नाही आहे आम्हाला ह्या लोकांनी कुठला प्रोजेक्ट आहे काय आहे हे सांगितलं नाही आहे आणि अशीच कंपनी उभी केलेली आहे जन संपर्क साधला नाही आहे ह्या कंपनीपासून आमच्या गाव ग्रामस्थांना आणि आम्हाला आमच्या गुरुडोरांना काय प्रॉब्लेम होईल हे पण हे सांगितलं नाही शेतीवरती कुत्र कुठले प्रॉब्लेम होतील हे सुद्धा ह्या लोकांनी आम्हाला सांगितलं नाही आहे आणि हे प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आम्ही शासनाला नेहमी सांगत असूनसुद्धा शासनाने दखल पण घेतली नाही आणि ह्या लोकांनी प्रोजेक्टचं काम थांबवलं पण नाही ह्या प्रोजेक्टमुळं आम्हाला भरपूर हानी होणार आहे कालांतराने कारण का ह्या प्रोजेक्टमुळे ही नदी अडवलेली आहे पूर्ण नदीचं बांधकाम नदीमध्ये बांधकाम केलं त्यामुळे त्यामुळं आमच्या या ठिकाणी पूर येण्याची संभावना आहे कारण का हा एरिया हा पूरग्रस्त एरिया आहे आणि जावळपाडा एरिया हा एकोणनव्वद आणि दोन हजार पाच या साली भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे आणि जीवितहानी आणि भरपूर प्रमाणात शेतीची हानी पण झालेली आहे तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये आणि लवकर लवकर कारवाई करावी आणि ह्या कंपनीनेसुद्धा प प्रथम स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावा स्थानिक लोकांना रोजगार द्यावा ही आमची मागणी आहे आम्ही म्हणत नाही का आम्हाला शंभर टक्के नोकऱ्या द्यावा आम्हाला तुम्ही तीस ते पंचवीस टक्के तरी नोकऱ्या द्या बाकी इतर लोक समाजांना द्या की या इतर प परप्रांतीय लोकांना द्या पण आम्हाला ग्रामस्थांना तर पंचवीस टक्के नोकऱ्या पाहिजेत ना आम्ही पूर्ण मागत नाही आहे इथे मी याच्यापूर्वी शासनाशी पत्रव्यवहार केले होते की का या ह सध्या चालू असलेल्या कंपनीने नदीच्या पात्रामध्ये पूर्णपणे बांधकाम केलेलं आहे त्यामुळे पु रस्त्यावर पोराचा पाणी येण्याची पूर्ण भीती आहे आणि तो पाणी आमच्या गावामध्ये सुद्धा जाऊ शकतो याच्याच संदर्भात मी प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करत आहे परंतु प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे जर प्रशासनाने हा तातडीने मा आ, आम माझ्या मागण्यांना मार्गस्थ नाही लावलं तर आम्ही जन आंदोलन आणि आमरण उपोषण करण्याची क करण्याच्या तयारीमध्ये आहोत